महाराष्ट्र राज्यात होणार असलेल्या आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारत निवडणूक आयोगानं राज्यात यावर्षीच्या दुसऱ्या विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रमाची घोषणा केली आहे. यात मतदारांसाठी दावे आणि हरकतीसाठी दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस ते सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस निश्चित केला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत पात्र नवमतदारांच्या नोंदणीसह विद्यमान मतदारांसाठी मतदार यादीतील आपल्या तपशिलांमध्ये बदल, दुरुस्त्या, अद्ययावतीकरण करण्याची संधी उपलब्ध आहे. महत्त्वाची बाब म्हणजे मतदारांनी मतदार यादीत आपलं नाव आहे की नाही हे तपासणं महत्त्वाचं आहे. अनेकदा मतदान केंद्रावर पोहोचल्यावर मतदार यादीमध्ये नाव शोधलं जातं. यावेळी मतदार यादीत नाव नसल्यानं ते मताधिकाराला मुकतात. बऱ्याचदा मतदार आधीच्या निवडणुकीत ज्या मतदान केंद्रावर त्यांनी मत दिलं होतं तिथेच आपलं मत असेल असं गृहीत धरून तिथे जातात. मात्र केंद्राच्या पुनर्रचनेमध्ये त्यांचं नाव हे दुसऱ्या मतदान केंद्रावर असतं. या माहितीच्या अभावामुळे मतदार यादीत आपलं नाव नाही असं समजून ते मुकतात. मतदार ओळखपत्रात नाव, लिंग, जन्मतारीख, मोबाईल, वैयक्तिक तपशिलात चुका असतील तर मतदाराला ओळखपत्र एखाद्या ठिकाणी पुरावा म्हणून देण्यास अडचण येते. म्हणून हे बदल त्यांनी तात्काळ करून घ्यावेत. ऑनलाईन पद्धतीनं, ऑफलाईन पद्धतीनं मतदार यादीत आपलं नाव शोधता येतं. ऑनलाईन ऑनलाईन पद्धतीनं मतदार यादीत नाव तपासण्यासाठी दोन पर्याय आहेत. एक म्हणजे इलेक्ट्रोलल सर एक म्हणजे electoral search dot E C I dot government dot in हे संकेतस्थळ आणि दुसरं म्हणजे वोटर हेल्पलाईन ॲप. याद्वारे आपल्याला आपलं नाव शोधता येणार आहे. याचबरोबर electoral search dot E C I dot government dot in या संकेतस्थळावर वैयक्तिक तपशील, मतदार ओळखपत्र क्रमांक आणि मतदार यादीतील आपल्या नावासोबत जोडलेला युनिक मोबाईल नंबर हे पर्याय मिळू शकतात. आपल्या मोबाईलवरून ई सी आय स्पेस मतदान ओळखपत्र क्रमांक मेसेज हा एकोणीसशे पन्नास या क्रमांकावर पाठवावा. राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या C O dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर पी डी एफ स्वरूपातील मतदार यादी उपलब्ध असते. यासोबत आपण जवळच्या मतदार नोंदणी कार्यालयात जाऊन यातही आपलं नाव तपासू शकतो.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.